K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे निमसोड या मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरली. मित्रांनो, जुळेवाडीचा राजा गटपास झालाय आज चौथ्यामध्ये. नमस्कार, आज कुणाबरोबर पाहिला?
आज इथलाच गावातला बैल होता पाखरा.
होय, पहिल्यांदाच नियोजन झालं?
हो, पहिल्यांदाच. लय दिवस झालं मागे लागले
हां.
केले नाही.
जोडीदार आहे काय?
हो, जुळी.
तो आज उजवीनं पळाला ना?
उजवीनं पळाला.
आणि तो डावीनं.
हो.
स्पीड लागले का गाडीला?
स्पीड लागली गाडी.
होय. किती फायनल झालं आत्तापर्यंत?
40-50 महिने.
40-50 झालं ना? बरंच झालं. किती दाती झाला आता?
बैलानं पाचवा दात टाकलाय.
पाचवा दात टाकलाय. ह्याची जात नक्की कोणती येते हो?
धनगर खिलार क्रॉसमध्ये.
क्रॉसमध्ये येतोय है का नाही? नवीन पोरासनी ह्याची जात कळत नाही.
नाही कळत, म्हैसूरी म्हणा.
हां, त्यामुळे तुम्हाला विचारले.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झाले, चौथ्यामध्ये गटपास झाले. कुणाचं? तुमचा आहे वासरू? आज गटपास झाले चौथ्यात.
हा, चौथ्या.
किती जाते वासरू?
आत्ता आत्ता दुसरं झाले.
दुसरं झालंय?
पहिलेच मैदानात दुसरं झाले.
होय. आतापर्यंत किती मैदान झाले?
आतापर्यंत झालेत बरीच मैदान, एक चार गोलाला इथं.
चार गोलाला येते.
ओपन मध्ये दोन आहेत, आदत मध्ये दोन आहेत.
कुठलं कुठलं?
निमसोड मैदानात ओपन मध्ये दोन वेळा राहिलेले इथंच. आणि एकदा पळकोटेला खाली राहिलेला आणि इथं गुरसाळे मैदान.
होय. आज कुणाबरोबर पळायला?
जुळेवाडीच्या राजासोबत.
राजा संघ पळायला ना?
हा.
चांगला पायरा होता आज.
हो.
आहे का ना? आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
काय कुठल्या गावचा बैल आहे हो? होय, बैल कुठल्या गावचा? कोल्हापूरचा. सहाव्यात गटपास झालाय. ह्याच्यावर कुठला पळाला? तो कुठला आहे? तो पळाला आहे का? हे दोन्ही घरचा साज आहे होय? घरचे आहे. किती वाजता हल्ल्याला सकाळी? रात्री आलाय होय? आयला, मग मुक्काम झाला तुमचा आज. चांगली पाहिली का गाडी? स्पीड लागले. ह्याच्या आधी पाहिलेली गाडी कुठं पाहिलेली? इथंच पाहिलेली. फायनल राहिली का? नाही होय. म्हणजे जोडीचा अजून या फायनल झाला नाही होय? नाही झाला. तो का डावीनं आणि ह्यो उजवीनं पळतोय काय? काय काय? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, घरणिकीचा राजा पण गटपास झालाय. आज किती वेळात पळाला हो? आज सातव्यात का?
आज हरण्यासंग पाहायला ही पहिल्यांदाच गाडी पाहिली असेल आज.
पहिल्यांदाच पळाली गाडी.
लागली का गती चांगली?
गाडी चांगली पळते.
त्याच्या उटीला स्पीड आहे ना, आणि आपल्या राजा तोंडाला जमतंय का नाही?
हा. हो ना, गाडी जुळून पळते.
पळती ना?
गाडी
बाबा आलं नाही ते आज?
आले सगळे
तिकडे
सगळे येते ना?
हा.
आज गाडीला सीमेला स्पीड लागेल ह्या, कारण डबल फेरा म्हणले की राजा वाढ, त्याचं वैशिष्ट्यच आहे ते, आहे का ना?
हा, सेमीला स्पीड लागेल. हा हा हा.
आज मला वाटते त्या दिवशीच्या मला चौथ्या पाचव्या दिवशी बाहेर काढलाय ना?
ना, आज चौथा दिवस.
चौथा ना?
आज चौथा आहे.
गाडी आज ही राहिली फायनलला तर पुसेगावला पळेल ही गाडी.
नाही नाही, तसं सांगू शकत नाही.
नाही गॅरंटी नाही पाहिजे,
गॅरंटी नाही, कुठल्याच बैलाची गॅरंटी नाही.
नाही ना?
तसं सांगू शकत
जुन्यातल्या का राहिले नाही का हो? कधी पण बदलतं गणित.
नाही, बदलते.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर गटपास झालाय. ऋषी आज आलाय होय?
हो आले.
इकडं असल्या वाजता तुम्ही आहे का ना?
हो हो.
किती वाजता आला सकाळी?
आत्ता मग कशाला गट पडल्या, लेट झालं.
होय, आज एकटीच गाडी पाहिली आणि सगळ्यांची लाडकी पाहिली गाडी आज.
हो एकटीच. येऊन जोडी पळाली.
आहे का ना?
हो
गाडीला गती लागली, सुट्टीच गाडी पाहिली एकटीच.
गती लागली. हो.
सुट्टीला तुम्ही होता का?
नाही, मी आता थोडा वेळ आलो, गाडी पळून झाली आलो.
होय होय.
हो
आज गाडी ड्रायव्हर बबलू चाचाच होता ना?
हो चाचाच होतो.
आहे का ना?
हो
त्याच्यामुळे लागला असेल स्पीड गाडीला बरंच, आहे का ना?
हो चाचा असल्या विशेष
मोहिल शेट आले ती. मोहिल शेट नमस्कार. गाडीला गती लागली आज हा?
ती हे केलं नसतं तर मग मी काय म्हणलो पण नसतो तुला.
एकटीच सुट्टी आपली पाहायला.
मग म्हणलं जाऊन दे, मला काय तर चालून खायच नाही ते मला.
आज चाचा बसलं गाडी, चाचा बसले की पब्लिकला आनंद लय होतो. शुभेच्छा तुम्हाला. गटपास झाला ना?
हो, झाला झाला.
आहे का ना?
गटपास झाला.
आज कुणा संग पळाला हो?
शिरशिवडी चंदर.
चंद्र संघ. आज कोणी केलेलं नियोजन? होय. ह्याचं काय नाव आपल्या बैलाचं? भाल्या. भाल्याचं फायनल झालेलं दिसते त्या आधी लय, आहे ना?
झालं.
आज डावीनं पळाला का?
हा, दोन्ही खाली.
होय. आणि तो उजवीनं पळाला असेल, आहे का ना? कितव्या गटात हो?
आठव्या.
आठव्या गटात. आत्तापर्यंत किती फायनल झाले त्याचं? भरपूर झाले ते तरी अंदाजे
अंदाजे एक 40 एक झाले.
40 एक झालं.
हा, आत्ता चौसा आहे.
किती वय आहे त्याचं? चौसा आहे वय. अजून वाढेल मग परत. हा, सायदाती झाल्यावर लय पळेल, आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला. तो चंदर आहे ना?
हो चल.
शिरसवडीचा चंदर. आज कितव्यात पळाला? आठव्यात.
हम्म.
आठव्यात गटपास झालाय आज. आज बारीक ड्रायव्हर तुम्ही होता लय दिवसात ना, आहे का ना?
मी होतो आज. लय दिवसात ना.
गाडी पळाली का बरी?
चांगली एक नंबर पळाली.
एक नंबर पळाली ना?
हो.
ह्याचा उजवाच खांद का हो?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
हो.
ड्रायव्हर ह्याची किती वेळा गाडी आणली तुम्ही?
लहानपणापासून आणतोय, 5-6 एक नंबर केलं होतं मी त्याच्यावर.
होय. आता किती दाती झाले हो?
साधाच आहे.
साय दाती झाले.
हम्म.
होय.
मग
किती फायनल झालं आत्तापर्यंत?
35 एक झालं असतील फायनल.
35 झालं. तुमच्या गावची बैल नाव करते तीच का हो?
त्याला ड्रायव्हर चांगला लागतो गावात, तेव्हा करते ते नाव.
हां. ड्रायव्हर किती वर्ष झालं हो पळावताय गाड्या?
हे 20 वर्ष झाली असतील आता ही चालू.
20 झाली ना?
20 वर्ष झाली आता.
मग जुन्यातलं जवान ड्रायव्हर म्हणले तर आता तुम्हीच आहे.
हो, आता काय लय बी आता टाळतो आज गाड्या आणाय, पहिल्यासारखं होत नाही गाड्या आणायच्या.
आहे का ना? नाही ना?
लहानपणी लय गाड्या पळवल्या ना मोठ्या मोठ्या, आणि कंटिन्यू मैदानात 4-5 4-5, त्यामुळे जरा आता शरीर बी पहिल्यासारखं इतकं ऍक्टिव्ह नाही राहत.
बराबर आहे, बराबर आहे.
बाकी
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, 301 हरण्या गटपास झाला आज. आज घरणिकीच्या राजाभर पळाला. चांगली आज गाडी खट पळाली आहे का ना?
हा, गाडी चांगली पडली, चांगलं
गाडीला स्पीड लागले भरपूर आज. हा,
चांगलं स्पीड लागलं गाडी.
बैल आजारातनं उठल्यानंतर कितवा फायनल आता?
फायनल फायनल म्हणले तर मग तसं आता बऱ्याच झाल्यात फायनल आता, जास्त झालं.
हां, फेल जात नाही मैदान आता, आहे का ना?
नाही नाही नाही, त्याचा पायाचा प्रॉब्लेम एकदम व्यवस्थित झाल्यापासून एकदम व्यवस्थित.
शेठ समीर भाईंच्या इथनं बैल आणला, ती बैल फायनलाच राहिला.
फायनल नाही सोडला गुलाल.
पहिले आपण मुलाखत आहे का ना, पहिली मुलाखत आपण कुमट्यात घेतलेली, पहिला तो फायनल एक नंबर झालेला.
हा नाही कोणत्या हा एक नंबर झाला.
वासरा संघ ह्यांच्या पायाला त्या मधन्यांनी नियोजन केलेलं आहे का ना?
दिघे भाऊंनी नियोजन केलं होतं, कडने पळून एक नंबर केला.
तेव्हापासून मला वाटतं बैलांना अजून गती सोडली नाही, आहे का ना?
नाही नाही सोडले, नाही सोडले.
अजून वाढच आहे गती.
त्याच्यावर आम्ही परत गेलो होतो ना, परत बदलून आणल्या पत्र्या.
बदलून आणल्या ना?
हा, ते बदलायला लागतात ना,
समीर भायांचं कामच खट असतं, आहे का ना?
कामाचा नाद नाही ते. हा, सगळी मोठी बैल त्यांचं काम पण तसं आहे ना, काम म्हणजे विषयच नाही.
सगळी मोठी बैल त्यांच्याकडं. हां, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बुलढाणा एक्सप्रेस बाब्या गटपास झालाय. आज कितव्यात पळालाय बाब्या? पाचव्यात पळालाय आज बाब्या. आणि हो पळालाय ना पाखऱ्या, शेवाळाबांची नवीन खरेदी, झऱ्याचा पाखऱ्या आहे का ना?
जरा पाखरे. हो. हो हो.
तुम्ही कायम असताय हो बैला संग?
हो हो, काय
हा, आज जोर स्पीड लागलं गाडीला.
लागले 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 स्पीड.
हा, त्या दिवशी एक नंबर झालाय, आहे का ना?
हो, झाला. हो.
किती वेळा ही पळाली गाडी?
चौथ्यांदा.
चौथ्यांदा आहे.
हो.
4 वेळा पळाल्या, ही आजचा चौथा आहे का?
हो, आजचं चौथं महिना हो, झाला.
3 वेळा गुलाल झालाय, एक नंबर.
एक नंबर.
मग गाडीला भरपूर स्पीड लागतंय बाब्याच्या आणि पाखऱ्याच्या.
लागले.
फौजी सुट्टी कधी येते ती?
मोरल्या महिन्यात.
मैदानात भेटते का बघाय फौजी? हा, होय. एक दिवस फौजींची मुलाखत घ्यायची आहे, है का ना?
घ्या. घ्या घ्या.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, निसर्ग गार्डन कात्रज, सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर आज गटपास झालाय.
आज तिसऱ्यात पाहिला ना? पहिल्यात. हां, पहिल्यात पाहिला रायफल संघ. तर त्या ह्या गाडीला लय गती लागते.
चांगली पळाली, छान.
आहे का ना? त्या गाडीला आधी बी फायनलला राहिली ही गाडी.
हो, कर्जत राहिली.
कर्जतला. आज किती दिवसात ना तात्या बैल बाहेर काढला हो?
15-20 दिवस झाले, 20-22 दिवस.
20 ना? तात्या ह्या बैलानं ना लय पोरासी नाद लावला आत्ताच्या पिढीला.
हो.
आहे का ना? कारण ह्यो बैल मैदानात आला भारत सुधर आणि आत्ताच्या पिढीला बैलगाडी क्षेत्र काय आलं.
100%.
आहे का ना? आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, घोटचा सर्जा गटपास झालाय. आज बकासूर सोबत पाहिला. ह्या गाडीला लय स्पीड लागतं. आज गाडीला लय स्पीड लागलं ना? आहे का ना?
दे म्हणा तुला.
खाली ह्याचं स्पीड कसं आहे हो? खाली सुट्टीला आहे का पुढं लय पळतो?
सुट्टीपासून स्पीड आहे.
सुट्टीला पण पळतो, म्हणजे स्टार्ट टू एंड स्पीड आहे.
हा.
हे कुणी शेटने नियोजन आज केलेलं काय?
हा, शेटने.
हां.
निकालावर तर अजून तोंड काढून पुढे असतो.
आत्ता बैलाची ह्या चर्चा लय आहे.
आता डबल हिंद केसरी झाला आहे.
आहे का ना?
महाराष्ट्र केसरी.
कारण सगळी काय म्हणते ती म्हणते का, चर्चा काय असते, पब्लिक आम्हाला ऐकाय भेटतं.
जेवढी पारंपरिक मैदान आहे तेवढ्यात एक नंबरच केलेला आहे.
हां. बैल पुढं आला का नाही की वाढच दाखवतो. किती दाती झाला आता?
आता दुसरा आहे.
दुसरा झालाय. चौसा झाल्यावर, साय दाती झाल्यावर अजून स्पीड लावणार.
हा.
आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्ते.
आज कितव्या गटात पळाली गाडी?
पहिल्या.
पहिल्या ना? आज सुंदर बरं पायरा केलेला.
हो.
पहिल्याच गटात गटपास झाला. चांगली आज गाडीला गती लागली.
चांगली पडली गाडी.
आहे का ना? ही आधी पण पाहिली ना गाडी?
कर्जतला.
कर्जतला. तेव्हा किती नंबर झालेला?
3 नंबर झाला.
3 नंबर झालेला. गाडीला गती लागते ह्या गाव.
हो.
आहे का ना? बैल आता काढेल तर आहेच गुलालात.
हा.
आहे का ना? उन्हाळ्यात लय पळतो ना?
उन्हाळ्यात लय पळतो.
जसं तापी लागेल तशी जास्त स्पीड. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे तोंडाला लय स्पीड आहे ना ह्याला.
निकाल घेतो पुढं.
आहे का ना? निकाल आला की बैल लय जोरात. आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
बैल गटपास झाला ना? काय नाव आहे त्याचं? लक्षा. आज कितव्यात पळालाय? दहाव्यामध्ये गटपास. कुणाबरोबर पळाला हो? किस्मत. मायणीचा किस्मत. चांगला पायरा केलेला आहे ना? गाडीला गती लागली ना बरी? किती फायनल झाले त्याचं आत्तापर्यंत?
घेतला आता नवीनच आहे.
नवीन आहे.
दोन मैदान झाले, तीन मैदान झाले.
आज उजवी खांद्याला पळाला. होय, उजवी डावी ना. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.